नेमकं काय यामागचा उद्देश होता, काय सांगणार?
बळवंतदादांकडनं आणि लोकसभेमध्ये जी सगळी मंडळी बसतात आदरणीय राहुलजींच्या नेतृत्वामध्ये, त्यांच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की ते संविधानाचं रक्षण करतील, ते या तिरंग्याचा मान सन्मान ठेवतील आणि देशाचा एकोपा ठेवतील. तर आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्यांना संविधानाची प्रत दिलेली आहे आणि त्याचा पुरेपूर रक्षण करण्याचं काम त्यांच्याकडे सोपवलेलं आहे.
अ, माझी बहीण यशोमतीताई यांनी दरवर्षीप्रमाणेच यावर्षी सुद्धा मला राखी बांधली आणि यामध्ये विशेष असं होतं की त्यांनी मला संविधानाची प्रत दिली. रक्षाबंधनाच्या निमित्तानं ती सप्रेम भेट दिली. म्हणजे त्यांना कदाचित असं अपेक्षित असेल की आपण सगळ्यांनी संविधानाचं रक्षण येणाऱ्या काळात केलं पाहिजे, हा त्यामागचा उदात्त हेतू होता. रक्षाबंधन दरवर्षीच येते, दरवर्षीच राखी बांधल्या जाते, मला ओवाळल्या सुद्धा जाते. आणि यावेळेस मी जसं सांगितलं की राखीबरोबरच संविधानाची प्रत सुद्धा दिलेली आहे.